Venkatesh Paradise, Pune.
Amenities, club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम. आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री twenty four by seven या न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी धनश्री मनसरकर. सन्मान नारीशक्तीचा कैलासवासी सदाशिव अण्णा चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत महिलांसाठी आयोजित करण्यात आलेल्या होम मिनिस्टर कार्यक्रमाला महिलांकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला. महिलांना घरकामातून थोडा वेळ काढून त्यांचं मनोरंजन व्हावं, समाधान आनंद मिळावा त्यासाठी सन्मान नारीशक्तीचा होम मिनिस्टर कार्यक्रम हा उत्साहात पार पडला. सोबतच सेलिब्रिटी अँकर आर जे अक्षय यांनी आपल्या उत्कृष्ट सूत्रसंचालनाने विविध खेळाच्या माध्यमातून महिलांचे मनोरंजन करत या कार्यक्रमाची शोभा अधिक वाढवली. या प्रसंगी सिने अभिनेत्री प्रार्थना बेहरे व सोनाली कुलकर्णी यांनी देखील कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती लावली. त्यांच्या प्रमुख उपस्थितीमुळे महिलांमध्ये अधिक उत्साह आणि जोश पाहायला मिळाला. खेळ जिंकणाऱ्या महिलांना सोन्याची नथ व पैठणी भेटवस्तू म्हणून देण्यात आल्या. तसेच प्रत्येक उपस्थित महिलेला भेटवस्तूही देण्यात आली. लकी ड्रॉच्या माध्यमातून Activa, fridge, washing machine, L E D T V, mobile phone इत्यादी अनेक भेटवस्तू देण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी सदाशिव अण्णा झेंडे चॅरिटेबल ट्रस्टचे माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे, शेखर पिसे, जितेंद्र देवकर तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. सन्मान नारीशक्तीचा कैलासवासी सदाशिव अण्णा चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत महिलांसाठी आयोजित करण्यात आलेल्या होम मिनिस्टर कार्यक्रमाला महिलांकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला. महिलांना घरकामातून थोडा वेळ काढून त्यांचं मनोरंजन व्हावं, समाधान आनंद मिळावा त्यासाठी सन्मान नारीशक्तीचा होम मिनिस्टर कार्यक्रम हा उत्साहात पार पडला.
सोबतच सेलिब्रिटी अँकर आर जे अक्षय यांनी आपल्या उत्कृष्ट सूत्रसंचालनाने विविध खेळाच्या माध्यमातून महिलांचे मनोरंजन करत या कार्यक्रमाची शोभा अधिक वाढवली. या प्रसंगी सिने अभिनेत्री प्रार्थना बेहरे व सोनाली कुलकर्णी यांनी देखील कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती लावली. त्यांच्या प्रमुख उपस्थितीमुळे महिलांमध्ये अधिक उत्साह आणि जोश पाहायला मिळाला. खेळ जिंकणाऱ्या महिलांना सोन्याची नथ व पैठणी भेटवस्तू म्हणून देण्यात आल्या. तसेच प्रत्येक उपस्थित महिलेला भेटवस्तूही देण्यात आली. लकी ड्रॉच्या माध्यमातून Activa, fridge, washing machine, L E D T V, mobile phone इत्यादी अनेक भेटवस्तू देण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी सदाशिव अण्णा झेंडे चॅरिटेबल ट्रस्टचे माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे, शेखर पिसे, जितेंद्र देवकर तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.